सध्या छावा हा चित्रपटाने सगळीकडेच धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत छत्रपती संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा साकारणारा अभिनेता विकी कौशल, येसुबाईंची व्यक्तिरेखा साकारणारी रश्मिका मंदना आणि औरंग्याची व्यक्तिरेखा साकारणारा अक्षय खन्ना हे कलाकार प्रमुख भूमिकेत आपल्याला काम करताना दिसले. प्रत्येकाने साकारलेल्या त्यांच्या भूमिकेचे मोठेच कौतुक होताना दिसते. आता लोकप्रिय मराठी अभिनेते अशोक शिंदे यांनी छावा चित्रपटात भूमिका करण्याची संधी असताना ती का नाकारली यावर एका मुलाखतीत व्यक्त केले. अशोक शिंदे यांनी नुकतीच एका माध्यमाला मुलाखत दिली. त्या मुलाखतीत त्यांना विचारण्यात आला होता की लक्ष्मण उतेकर यांनी तुम्हाला छावा चित्रपटासाठी ऑफर देण्यात आली होती. आज तो सिनेमा प्रचंड गाजतोय. काही कारणास्तव तुम्ही त्या चित्रपटात काम करता तुम्हाला आलं नाही. मात्र जेव्हा एखादा मराठी कलाकार हिंदी चित्रपट काम करतो तेव्हा त्याचं वजन वाढतं की कमी होतं, तुम्हाला काय वाटतं, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावर बोलताना त्यांनी खूप शांत पद्धतीने उत्तर दिलं. ते म्हणाले, लक्ष्मण उतेकर अत्यंत हुशार दिग्दर्शक आहेत. आता तर ते खूपच यशस्वी झाले. आम्ही लालबागची राणी करत असताना त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांची स्टाईल मला प्रचंड आवडायची. इतकी ती भारी आहे, त्यांना जो शॉट हवा तोच ते तशा पद्धतीने घ्यायचे. अभिनेता म्हणून त्यांचं माझ्यावर खूप प्रेम होतं आणि दिग्दर्शक म्हणून माझं त्यांच्यावर. माणूस म्हणून उत्तम व्यक्ती आहे. 2 मिनिटात कोणाचीही मैत्री होईल एवढं यश बघूनसुद्धा जमिनीवर पाय असणारा प्रेमळ माणूस आहे. शून्यापासून सुरुवात करून आज तो तिथंपर्यंत पोहोचला आहे. छावा सिनेमातील त्यांना ऑफर केलेल्या भूमिकेविषयी ते म्हणतात की मला त्यांनी रोल ऑफर केला. मला पहिल्यांदा तर तो सन्मान वाटला, कारण मॅडॉकसारखी यशस्वी कंपनी आणि लक्ष्मण उतेकर यांच्यासारखा मोठा दिग्दर्शक यांनी माझा विचार करावा ही माझ्यासाठी मोठी गोष्ट होती. योगायोग असा झाला की त्यातील जी भूमिका मला लक्ष्मण सरांनी विचारली ती मला करावीशी वाटली नाही. मला वेगळी भूमिका अपेक्षित होती. म्हणून संगनमताने मी त्यांना म्हटलं की सर, आपण पुढच्या वेळी एकत्र काम करूयात. पण ही भूमिका एकतर ती महाराजांच्या विरोधातली आहे आणि महाराज माझं दैवत आहेत, कारण जाणता राजामुळे माझ्या नसानसात छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आहेत. असे कित्येकदा होतं की मी एखाद्या दिग्दर्शकाला साइन इन करायला जातो, निर्माता म्हणून त्याला तो विषय आवडत नाही. इथेही हे इतकंच झालं. त्यांना मी सांगितलं आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की बरोबर आहे, तुम्हाला भूमिका आवडली नाही, पुढे आपण नक्की एकत्र काम करू, आम्ही पुढे काम करू, आमचे नाते आजही चांगले आहे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. तुम्हाला अभिनेता अशोक शिंदे यांचे हे विचार कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.